नवी मुंबईतील उरणमध्ये झालेल्या एका हत्याकांडाने संपूर्ण maharashtra हादरला आहे. 20 वर्षाच्या यशश्री शिंदे या तरुणीची दाऊद शेख याने निघृण हत्या केली. यानंतर तिचा मृतदेह रेल्वे स्टेशनच्या झुडपात फेकला. अत्यंत निघृणपणे यशश्रीची हत्या करण्यात आली होती. मृतदेहावर सर्वत्र रक्त होतं. शरीरावर अनेक गंभीर जखमा होत्या. या प्रकरणी मुंबई पोलिसांनी आरोपी दाऊदच्या कर्नाटकातील गुलबर्गा येथे मुसक्या आवळल्या. आता या प्रकरणी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे या पीडित कुटुंबियांची भेट घेणार आहेत. शर्मिला ठाकरे यांनी नुकतंच नवी मुंबई पोलीस आयुक्तांची भेट घेतली आहे.
पोलिसांचं म्हणणं काही नाही, आमचंच म्हणणं आहे. आम्ही प्रचंड नाराज आहोत पोलिसांवरती. आणि माझं असं म्हणणं आहे की आत्ता मी येताना अजून एक तिसरी केस आली, म्हणजे एका मुलीवरती तिने नाही सांगितलं म्हणून मारलंय, ती पण सिरियस आहे. मला असं वाटतं की पोलिसांना ह्या केसेसमध्ये कुठलाही पॉलिटिकल पक्ष अडवणार नाही, तरीसुद्धा त्यांनी जर ॲक्शन घेतली नाही तर आम्ही आमची नाराजी पोलिसांना सांगितलं की ही तुमची जबाबदारी आहे, सर्व मुलींची रक्षण करायची जबाबदारी तुमची आहे. कुठलाही पॉलिटिकल पक्ष ह्याच्यात तुम्हाला अडवणार नाही की तुम्ही जसं पोर्शेमध्ये झालं, कोणीतरी आमदार गेलो होतं आणि थांबवलं, ह्याच्यात कोणीही अडवणार नाही. तुम्ही तुमची दहशत दाखवा, काय चाललंय. गेल्या 3 दिवसात जर 3 मुलींना, आणि हिंस्रपणा म्हणजे किती हिंस्रपणा, मी निर्भया केस आपण एक ऐकली होती, त्याच्यात सुद्धा तो जो 16 वर्षाचा मुलगा सुटला, हे चूकच आहे. ज्या मुलाला एवढी विकृती आहे तो कुठच्याही वयाचा असू दे, त्याला आतमध्ये आयुष्यभर ठेवलं पाहिजे. मला तर म्हणणं फाशीच दिलं पाहिजे. तशीच आत्ताची ही केस आहे. तुम्ही मंदिरात पुजारी जर असं करत असतील, मुलींना लग्न करून फसवून असं करत असतील, तर ह्या लोकांवरती पोलिसांची दहशत असली पाहिजे. दहशत म्हणेन मी की पोलीस काय करू शकतात हे या पुरुषांना कळलं पाहिजे. आणि ते जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत हे पुरुष थांबणार नाहीत. आणि मी आता शालू वहिनींना पण सांगितलेलं आहे की शक्ती कायदा 10 वर्षापासून अजून इम्प्लिमेंट झालेला नाही, तो अजून तिथे बासनात गुंडाळून पडलेला आहे. तर आमची अशी पंतप्रधानांना विनंती आहे की आता पुढच्या 5 वर्षात, म्हणजे ह्या एकाच वर्षात तुम्ही तो शक्ती कायदा पास करा आणि तो पास करून त्याचं इम्प्लिमेंटेशन होतंय की नाही ते बघा. असे गुन्हे झाले की 2 महिन्याच्या त्या माणसाला फाशीच दिली पाहिजे. त्याला इथून हायकोर्टात गेला, हायकोर्टातून सुप्रीम कोर्टात गेला, मधून राष्ट्रपतींकडे गेला, त्याला कुठेही वाव नसला पाहिजे. ह्या अशा गुन्ह्यांना कुठेही व्हॉइस किंवा न्याय मिळवला नाही पाहिजे. त्याला त्यांनी जे केलंय त्याच्यावर त्याला पनिशमेंट झाली पाहिजे.